गोकुळनं दूध उत्पादकांसाठी ग्राहकावर बोजा न टाकता गाई आणि म्हशीच्या दूध खरेदी दरात वाढ, पशुखाद्य दरात कपात करण्याचा निर्णय शुक्रवारी वसुबारस निमित्त गोकुळच्या कार्यक्रमात करण्यात आला. यावेळी विश्वासराव पाटील यांनी गोकुळच्या वतीनं दूध उत्पादकांना दिलासा देणारा निर्णय जाहीर केला. म्हशीच्या दूध खरेदी दरात प्रति लिटर 1 रुपयांची वाढ, पशुखाद्य विक्री दरात 50 रुपयांची सवलत आणि संस्थांना दिला जाणाऱ्या व्यवस्थापन खर्च मार्जिनमध्ये प्रति लिटर 10 पैशांची वाढ देण्यात येणार आहे, असं त्यांनी सांगितलं. शुक्रवारी वसुबारस निमित्त कोल्हापूरच्या ताराबाई पार्कातील गोकुळ दूध संघाच्या कार्यालयात झालेल्या विशेष कार्यक्रमात गोकुळच्या वतीनं गाय वासरू पूजन, गुलाबजामुन आणि चीज या नवीन उत्पादनांचा तसंच प्रेग्नन्सी रेशन पशुखाद्याचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, काँग्रेसचे आमदार सतेज पाटील तसंच गोकुळचे माजी चेअरमन आणि ज्येष्ठ संचालक विश्वासराव नारायण पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी विश्वासराव पाटील यांनी गोकुळच्या वतीनं दूध उत्पादकांना दिलासा देणारा निर्णय जाहीर केला. ग्राहकावर बोजा न टाकता गाय आणि म्हैशीच्या दूध खरेदी दरात प्रति लिटर 1 रुपयांची वाढ, पशुखाद्य विक्री दरात 50 रुपयांची सवलत आणि संस्थांना दिल्या जाणाऱ्या व्यवस्थापन खर्च मार्जिनमध्ये प्रति लिटर 10 पैशांची वाढ देण्यात येणार आहे, असं त्यांनी सांगितलं. यानंतर मंत्री हसन मुश्रीफ यांनी भाषणात डिबेंचरवरून काढण्यात आलेल्या मोर्चाबाबत भाष्य करताना ज्यांनी गोकुळ दूध संघाचं 30 वर्ष नेतृत्व केलं त्यांनीच ही डिबेंचर पद्धत सुरू केली, त्यांच्या सुनबाईंनी अशा प्रकारे मोर्चा काढून देखावा करू नये असा टोला लगावला.
काही दिवस या डिबेंचरच्या प्रश्नावरून आपल्या जिल्ह्यामध्ये मतमतांतर झालेली आहे. मला आश्चर्य वाटतंय, काल जो मोर्चा काढण्यात आला, ज्यांनी 32 वर्ष या संघाचं नेतृत्व केलं, ज्यांनी ही डिबेंचरची पद्धत सुरू केलं, त्याच्या सुनबाई या मोर्चाचं नेतृत्व करत होत्या आणि त्याचं नेतृत्व करत होते 3 पराभूत झालेले माजी संचालक, की ज्यांनी 5 वर्षामध्ये डिबेंचर्स हे कायम ठेवलेलं होतं. माझं मत काय आहे की एखाद्या शेतकऱ्याने येऊन आपल्या व्यथा मांडल्या असत्या तर आम्ही समजू शकलो असतो की ज्यांनी 5 वर्षे सत्ता भोगली, डिबेंचर्स काढले आणि त्या त्यावेळा डिबेंचर्सला उत्तर देताना हीच भूमिका मांडली जी संचालक मंडळानं मांडली, आणि पुन्हा आपण त्याचं हे करायचं, हा जो देखावा आहे किंवा हे आहे हे लोक ओळखून असतात. मी म्हणतो की एखाद्या संस्था संचालकांनी आज माझी भेट घेतली आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि मला ते पटले आणि मी 2 दिवस झाला याचा अभ्यास केला आणि मी दोन्ही तुमचे CA आहेत त्यांना सांगितलं, आपण डिबेंचर्स काढतो आणि 7 रुपये 80 पैसे हे टक्के व्याज देतो.
आणि ते काही वर्षांनी ते CS मध्ये झाले की आपण 11% देतो आणि आयुष्यभर आपण त्याचं व्याजच देतो 11 आणि 7 80. हे कशासाठी आपण जोखीम पत्करालोय कापडिया साहेब? त्यासाठी आपल्याला लागलं तर कर्ज काढू. एका वेळेला याचा अभ्यास करा. विनाकारण दरवेळेला हा मुद्दा करायचा, त्यांनी दरवेळेला एवढं चांगलं काम करायचं. अहो, काल गोकुळमध्ये येणं हे आमच्या हृदयावरचं ठेच आहे. एका जनावर घेऊन येणं. आता मोर्चा कसा काढायचा मी चंद्रदीप आणि बंटी पाटील दाखवून दिलेला आहे मागे.
तसंच आमदार सतेज पाटील यांनी डिबेंचरचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी समिती नेमण्याचा निर्णय घेतल्याचं जाहीर केलं.
डिबेंचरच्या बाबतीत देखील मुश्रीफ साहेब असो, आमची चर्चा झालेली आहे. एक समन्वयाचा तोडगा उद्याच्या भविष्यकाळात कायमस्वरूपी काढण्याची भूमिका आमची सगळ्यांची या ठिकाणी असणार आहे, ज्याचा उल्लेख चंद्रदीप नरकेंनी केला. इन्कम टॅक्स भरून जर आपल्याला परवडत असेल, उद्या प्रोजेक्ट एखादा उभा करायचा असेल तर प्रोजेक्टसाठी वेगळा निधी काढून आपल्याला काय करता आलं तर या उद्याच्या भविष्यकाळात या जिल्ह्यामध्ये पुन्हा डिबेंचरचा विषय येणार नाही, या दृष्टीनं आम्ही पावलं उचलू, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतो.
गेल्या 4.5 वर्षात गोकुळच्या कारभारात आम्ही शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिलंय. कोणाचा जावई मोठा करण्यासाठी आम्ही काम केलं नाही, असा त्यांचा टोला होता. माजी चेअरमन अरुण डोंगळे यांनीही मोर्चा काढणाऱ्यांवर टीका करत मोर्चा काढताना जनावरांसाठी चारा, पशुखाद्य आणि पाण्याची व्यवस्था गोकुळनंच केली होती असं सांगत गोकुळ हा जनावरांची काळजी घेणारा संघ असल्याचं नमूद केलं. या कार्यक्रमाला आमदार चंद्रदीप नरके, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार KP Patil, जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांच्यासह अनेक मान्यवर, गोकुळचे संचालक, अधिकारी, कर्मचारी आणि दूध उत्पादक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.